नमस्कार शेतकरी बांधवांनो, मिशन समृद्धी अंतर्गत मी संदीप गायकी आपल्या सर्वांचे मनस्वी खूप स्वागत करतो. म्हणतात ना, पुढच्याला ठोकर आणि मागच्या शहाणा, असेच काय अनुभव तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून येणार आहे. मिरची लागवड करत असताना त्या पिकासंदर्भातलं परिपूर्ण नॉलेज, ज्याला आपण माहिती म्हणतो, ही शेतकऱ्यांकडे नसते. त्याचबरोबर पहिल्यापासून शेवटपर्यंत त्याला प्रॉपर मार्गदर्शन कोणी करत नाही. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट की आज जे तंत्रज्ञान आहे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये विकसित होत आहे, ज्याला आपण यंत्रणा म्हणतो. मग ती औषधासंदर्भातल्या यंत्रणा असतील किंवा मशागती संदर्भातल्या यंत्रणा असतील, अशा ज्या यंत्रणा आज मार्केटमध्ये विकसित होत आहे त्या संदर्भात उदासीनता शेतकऱ्यांमध्ये दिसून येते. त्यामुळे पारंपरिक शेती करण्यावरती सध्याही शेतकऱ्यांचा भर आहे आणि पारंपरिक शेती करत असताना शेतकऱ्याला आता खूप मोठ्या नुकसानीला सामोरं जावं लागत आहे. त्यातल्या त्यात आपण मिरची पिकाबद्दल बोलूयात. तर मिरची पीक आज जर आपण बघितलं, मिरची पीक करत असताना शेतकऱ्याला जास्तीत जास्त खर्च येतो आहे, उत्पन्न हे त्या पद्धतीने निघत नाही आणि त्याच्यामुळे आज शेतकरी हतबल झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याची मदत करण्यासाठीच मागच्या 2 वर्षापासून मी मिशन समृद्धी या मिशनला सुरुवात केली होती. हे मिशन म्हणजे कोणती कंपनी नव्हे, तर शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेलं एक अग्रगण्य मिशन आहे, ज्यामध्ये तुम्हाला मशागतीपासून ते हार्वेस्टिंग करण्यापर्यंत जेवढ्या काही बाबी आहेत त्याबद्दल मार्गदर्शन मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून करत आलेलो आहे. मी स्वतः एक शेतकरी आहे. जे अनुभव मी माझ्या शेतामध्ये घेतो तेच अनुभव तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो. मशागत करण्यापासून ते हार्वेस्टिंग करण्यापर्यंतचे सर्व व्हिडिओ मी तुम्हाला आजपर्यंत दिलेले आहे. तुम्ही माझे फॉलोअर्स आहात खूप दिवसापासून, तुम्ही बघितलं असेल उन्हाळ्यामध्ये मिरची लागवड करणे हे चुकीचं आहे आणि उन्हाळ्यामध्ये मिरची जमतच नाही अशी ज्या शेतकऱ्यांची धारणा होती, अशा शेतकऱ्यांना मी उन्हाळी मिरची लागवड करून दाखवलेली आहे. त्यामध्ये मी मशागतीपासून कोणत्या यंत्रणेचा वापर केला त्या सर्व काही गोष्टी मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आजपर्यंत वेळोवेळी देत आलेलो आहे. त्या तुम्ही आजपर्यंत बघितल्या असेल. आणि मला आठवतं तेव्हापासून कळते की हिवाळ्यामध्ये कोणीही मिरची माझ्या फॅमिलीमध्ये आजपर्यंत लावलेली नाही. उन्हाळ्यामध्ये लावली असेल, पावसाळ्यात लावली असेल, पण हिवाळ्यात मिरची आजपर्यंत कोणीसुद्धा लावलेली नाही. शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव माझा मिरची प्लॉट तुम्ही बघू शकता की सर तुम्ही जे मार्गदर्शन करता ते मार्गदर्शन त्या मार्गदर्शनामुळे शेतकऱ्यांचा फायदा होतो, तर त्यामुळे हिवाळ्यामध्ये मिरची सक्सेसफुल होईल का यासाठी आम्हाला मार्गदर्शन करा म्हणून खूप साऱ्या शेतकऱ्यांनी आग्रह केला आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन मी माझा स्वतःचा प्लॉट लावला. 13 नोव्हेंबर रोजी माझा मिरची प्लॉट हा लागवड झालेला आहे आणि आज आहे 12 जानेवारी, उद्या 13 जानेवारी, तर या प्लॉटला 2 महिने कंप्लीट होत आहेत. तर या 2 महिन्यामध्ये झाडाची काय कंडिशन आहे आपण हे चांगल्या पद्धतीने बघू शकतो.
बघा शेतकरी बांधवांनो, आज 2 महिने झाले या मिरची प्लॉटला मी डेव्हलप करतोय. मी तुम्हाला मशागत कशी केली आहे, आळवणी काय केली आहे, मल्चिंग पेपर कसा टाकलेला आहे, भेसळ डोस काय टाकायचा आहे, फवारणी काय घ्यायची आहे, जैविकमध्ये काय असणार आहे, रासायनिकमध्ये काय असणार आहे, या सगळ्या कशी गोष्टींचा उलगडा तुम्हाला आजपर्यंत करत आलेलो आहे. आणि त्यातच माझा प्लॉट तुम्ही आज बघू शकता कशा पद्धतीने डेव्हलप मी केला आहे. आज या प्लॉटला 2 महिने कंप्लीट झालेत. पण या 2 महिन्यामध्ये सुद्धा काही गोष्टी अशा होत्या, मी तुम्हाला एक बाब आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय, व्हेरायटी निवड करणे किती महत्त्वाचे आहे. आता या प्लॉटला मी या ठिकाणी 3-4 व्हरायट्या लावलेल्या आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा चुरडा मुरडा कशा पद्धतीने येतो मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे. माझा जो प्लॉट आहे याच्यामध्ये मी ज्या व्हरायट्या लावलेल्या आहेत त्याच्यामध्ये कोणत्या व्हरायट्या घेतल्यात, किती आहेत, त्याच्यामध्ये चुरडा मुरडा आहे की नाही आहे, किंवा मशागत करताना काय प्रॉब्लेम झालेले आहेत, तर ह्या सगळ्या काही गोष्टींचा उलगडा तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून होणार आहे. तुम्ही जर आज पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघणार असाल तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला आतापर्यंत जेवढे काही व्हिडिओ मी दिले ते सुद्धा दिसतील. आणि इथून पुढे येणारे जे काही तुम्ही जर बेल आयकॉन शेजारी दिले बेल आयकॉन जर दाबलं तर इथून पुढे येणारे जे व्हिडिओ आहेत त्याचे इन्स्टंट नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर आताच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मी दिलेली माहिती जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, त्यासाठी काही पैसे लागत नाही. फक्त तुमच्या लाईक करण्याने माझा उत्साह वाढतो आणि माझा उत्साह वाढला तर मी अशा पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येण्यासाठी मदत करत असतो. माझी शेती पण मला करायची आहे. जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करतो तेव्हा शेतकरी त्याला लाईक करतात, त्याला कमेंट करतात, त्याच्यामुळे काही शेतकरी मला पर्सनली कॉल करतात, तेव्हा त्यांनाही वेळ द्यायचा असतो. तर अशा वेळेस हा उत्साह टिकून राहण्यासाठी तुमचा एक लाईक खूप महत्त्वाचा आहे, तो लाईक करा. आणि ही जी माहिती मी तुम्हाला देतो आहे, मी आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून फायदा करून देतो आहे, या माहितीच्या माध्यमातून तुमचा फायदा करतो आहे. तर तुमचा फायदा झाल्याच्यानंतर हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांनी जे मिरची लागवड करतात अशा शेतकऱ्यांपर्यंत नक्कीच पोहोचवा. हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आज प्लॉट कसे खराब होतात हेच आपण आता इथून पुढे बघणार आहोत. पहिल्यापासून शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, खूप मजेशीर असणार आहे आणि खूप माहितीपूर्ण असणार आहे. माझा हा 2 महिन्याचा प्लॉट आहे. 13 नोव्हेंबर रोजी मी लागवड केलेली आहे. या ठिकाणी आपण या झाडाला बघू शकतो कशा पद्धतीने ब्रांचिंग झालेली आहे, फुटवे किती आहेत, वाढ कशी आहे, या गोष्टी आपण बघू शकतो. आणि आता सध्या या 2 महिन्यामध्ये मिरची ही फुलकळीच्या स्टेजला आलेली आहे. कळी लागायला सुरुवात झाली आहे, फुलं लागायला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो. हे बघा, ही फुलकळी, या ठिकाणी फुलंसुद्धा आता काही ठिकाणी चमकताना दिसतील. अशा पद्धतीने हा माझा 2 महिन्याचा प्लॉट. ही जी व्हरायटी आहे ही आहे नवतेज, 2000 खोड जे आहेत या मिरचीचा आहे. बघा, मी तुम्हाला नेहमी वेगवेगळ्या व्हरायट्या का घ्यायला लावतो हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कळेल. या ठिकाणी ही नवतेज 2000 खोडं. त्यानंतर बघा इथून कलर बदलला आहे. तुमच्या या उजव्या हाताला जी आहे ती नवतेज, इकडे सुरू झाली आहे AK-47.
ही सुद्धा मिरची आता फुलधारणेच्या स्टेजला आलेली आहे बघा. याची वाढ, फुटवे या सगळ्या काही गोष्टी तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ही जी व्हरायटी आहे ही आहे AK-47 1000 खोड. आणि त्यानंतर ही जी पुढची व्हरायटी 1000 खोड ही आहे तलवार. ही सुद्धा तुम्ही आता फुलकळीच्या स्टेजला पाहू शकता. अशा 3 व्हरायटी मी घेतल्या होत्या. ही सुद्धा फुलकळीच्या स्टेजला आपण बघू शकतो. बघा, वेगवेगळ्या व्हरायटी घेण्याचे फायदे मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. बघा, जो चुरडामोडा जो व्हायरस म्हणतो आपण, हे जे 1000 खोडे तलवार, तर याच्यामध्ये तुम्हाला 1000 खोडांमध्ये 20 ते 25 झाडं अशा पद्धतीने झालेली दिसतील. माझासुद्धा प्लॉट आहे, 2 महिन्याचा आहे, पण तलवार व्हरायटीमध्ये 20 ते 25, 1000 झाडांपैकी 20 ते 25 झाडं अशा पद्धतीने आता सध्या झालेले आहेत. बघा एक, त्याच्यानंतर AK-47 आपण या ठिकाणी बघू शकतो. AK-47मध्ये तेवढेच झाडं या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील, 20 ते 25 झाडं. आणि या ठिकाणी जी आपण नवतेज घेतलेली आहे, या नवतेजमध्ये प्रमाण खूपच कमी आहे. नवतेज व्हरायटीमध्ये प्रमाण खूपच कमी आहे, तरीसुद्धा काही ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीची झाडं आता झालेली आहेत. जे आहे ते रिअल दाखवतोय. बघा, नवतेजमध्ये तुम्हाला खूपच कमी प्रमाण, म्हणजे पूर्ण प्लॉटमध्ये तुम्हाला 5%पर्यंतचं प्रमाण आता सध्या खराब झालेलं दिसेल. बरं, दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगतो. हा जो चुरडामोडा व्हायरस जो आहे, हा जो सुरू झाला आहे ना, बघा या ठिकाणी बेडच पडलेले नाहीत. जेव्हा आपण मशागत करतो तेव्हा ट्रॅक्टर जे आहे ते उंच बेड जिथून दिसतात तिथून तिकडेच ट्रॅक्टर लागलेलं आहे. बेडही तिकडे व्यवस्थित झालेले आहेत, इकडे बेडच पडलेले नाही आहेत. ज्या ठिकाणी थोडेफार उंच आहे त्या ठिकाणी अजून चांगलं झाड आहे, आणि ज्या ठिकाणी बेड हा लागलेलाच नव्हता, पडलेलाच नव्हता, अशा ठिकाणी झाड खराब झालं आहे. का बरं झालं असेल? ज्या ठिकाणी तुमचा कडकपणा जास्त आहे अशा ठिकाणी तुमचे प्लॉट लवकर खराब होतो, हा महत्त्वाचा. दुसरं म्हणजे आज मी जर नवतेज पूर्णपणे लावली असती तर नवतेज व्हरायटी खूप एक नंबर दिसते मला सध्या. आता याच्यामध्ये एक व्हरायटी खूप जर जास्त खराब झाली, समजा तलवार जर खूप जास्त खराब झाली तर माझं 1000 रोप तलवारचं जाईल, पण 3000 रोप माझं चांगलं राहील, ते मला उत्पन्न देऊ शकेल. 1000 जर माझं AK-47 जर खराब झालं तर माझं तलवार आणि नवतेज असे 3000 खोड चांगलं राहू शकेल. आणि नवतेज जर खराब झाली असती 2000 खोडं, तर माझे 2000 खोडं हे मला चांगले दिसले असते किंवा खराब दिसले असते.
अशा पद्धतीने म्हणून कधीही व्हरायटी निवड करत असताना तुम्हाला एका एकरामध्ये 3 ते 4 व्हरायट्या निवडायच्या आहेत, जेणेकरून एखादी व्हरायटी फेल जरी गेली तरी तुमचं नुकसान हे या ठिकाणी वाचू शकतं. आता सर्वात मोठा अनुभव तुम्हाला देतो चुरडा मुरड्या संदर्भातला. काही शेतकरी म्हणतात, सर मशागत नाही केली किंवा मी फक्त रोटावेटर केलं, रोटावेटरवर मी थोडेफार बैलाने म्हणा किंवा थोडेफार बीड काढले आणि विदाऊट ठिबक मी जर मिरची लागवड केली तर जमेल का? मशागत किती महत्त्वाची तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कळेल. मग या ठिकाणी एक लसणाचा एक बेड मी घेतलेला आहे मधामध्ये, तो मुद्दामून घेतला आहे कारण याच्यामध्ये थोडंसं डिस्टन्स तयार व्हावं. इकडे मी 1000 काडी बोलवली होती डेमॉन्स्ट्रेशनसाठी, ज्याच्यावर मी मशागत न करता, म्हणजे मशागत झाली आहे, याच्यामध्ये नांगरच घुसत नव्हता. नांगर न घुसल्यामुळे नोव्हेंबर महिन्यामध्ये मला नाविलाजाने याला रोटावेटर करावं लागलं, तेही आडवं उभं दोनदा. त्याच्यानंतर त्याला कल्टिवेटर करून घेतलं तरीसुद्धा मी, आणि याला सरळ लागवड करून दिलेलं आहे. बघा, जर तुम्ही रोटावेटर केल्यानंतर सरळ मिरची लागवड केली तर तुम्हाला अशा पद्धतीने चुरडा मुरडा जो आहे तो 2 महिन्यामध्येच तुमच्या प्लॉटला खराब करू शकतो. हे लाईव्ह दाखवतोय तुम्हाला. बघा, ही बलराम व्हरायटी आहे, 1000 खोड, फुलकळी खूप चांगल्या पद्धतीने लागलेली आहे, मालसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने निघायला लागलेला आहे. तोडला आहे काही माल याचा, अशा पद्धतीने मिरची लागलेली आहे. पण 2 महिन्यामध्येच ही मिरची एवढं सर्व प्रमाण तुम्हाला दिसतंय. आणि हे जे बेड आहेत ना, हे बेड मी नंतर केलेले आहेत. मिरची पहिले लावून दिलेली होती आणि ही मधली माती इकडे ओढलेली आहे, हे बेड नव्हते. म्हणून जे लोक म्हणतात सर बेड नाही केले तर काय होतं, तर हा प्रकार आहे. म्हणून तुम्हाला मी नेहमी ठिबक प्लस बेड प्लस मल्चिंग ह्या गोष्टी नेहमी नेहमी सांगत आलो आहे. जर तुम्ही या गोष्टी नाही केल्या तर तुमचा 2 महिन्याच्या आत असा प्लॉट हा नक्कीच खराब होणार म्हणजे होणार. लिहून घ्या माझ्याच्यानं. बघा कशा पद्धतीने खराब झाला आहे. म्हणून हे तुम्हाला मी सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की मी तुम्हाला डेमॉन्स्ट्रेशन म्हणून पुढं काही इन्फॉर्मेशन याची देणार आहे. तर या ठिकाणी without bed, without mulching, without ठिबक तुमची मिरची ही जमणार नाही, हे मी या अनुभवातून बोललो आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी बेडही व्यवस्थित केले मी, त्यानंतर मशागतही प्रॉपर पद्धतीनं जशी पाहिजे तशी तर नाही झाली, कारण रोटावेटर करायचं नाही सांगतो, रोटावेटर तरी करावं लागलं, खाली जो कडकपणा आहे तो आहेच. तर या ठिकाणी सुद्धा काही झाडं अशा पद्धतीनं झालेले आहेत, तरी पण यांच्यापेक्षा हे प्रमाण बघा, इकडचं पूर्ण खराब डाव्या हाताचं, उजव्या हाताचं तुम्हाला चांगलं दिसेल बघा. तर या ठिकाणी बेड आणि मल्चिंग पेपरचा हा फरक पडतो, म्हणून मिरची लागवड करत असताना बेड आणि मल्चिंग असणं खूप गरजेचं आहे. हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कळेल. बघा या ठिकाणी बेड आणि मल्चिंग पेपर असलेला प्लॉट, ठिबक असलेला प्लॉट.
बघा शेतकरी बांधवांनो, परत आता एक मोठी गोष्ट मी तुम्हाला दाखवतो. बघा, हे चुरडामुरडा याच्यावरच का आलाय? इकडचे सगळे झाडं फ्रेश दिसत आहेत, इथून एवढे सगळे झाडं फ्रेश दिसत आहे, या ठिकाणी चुरडामुरडा का आहे? तर होऊ शकतं तुम्ही जेव्हा घाबरून जाता, असं काही एखादं झाड दिसलं, दोन झाड दिसले, 10 झाड दिसले की घाबरून जाता. होऊ शकतं या झाडाच्या मुळ्या जेव्हा आपण रोप घेतलं होतं त्या ट्रेमध्येच गुंडाळ्या गेलेल्या असाव्या. हे बघा, याला उपटून दाखवतोय. हे बघा, याला तुम्ही हा पांढरा जारवा बघू शकता आता सध्या, आणि याच्यामुळे मिरची खात असते. आता याचा विचार करा, ह्या खराब झालेल्या झाडांच्यामुळे एवढ्या ग्रोथ केलेल्या आहेत, तर चांगल्या झाडांच्यामुळे किती ग्रोथ केलेल्या असतील. ही एक बाब. याला मी जेव्हा झटकतो ते बघा, याची सोटमुळच गायब आहे आणि याची सोटमूळ खोल न गेल्यामुळे हे झाड खराब होऊ शकतं. हे आपण बघितलेलेच अगोदर. हे बघा, इथं कॉईल बनून झालेली आहे. हे ट्रेमध्येच झालेलं असू शकतं, त्याच्यामुळे हे झाड लवकर खराब होऊ शकतं. हे पण बघा. आणि जे आपण कडकपणा म्हणतो तो कडकपणा तुम्हाला आता या जमिनीमध्ये पाहायला मिळेल. माझं रोटावेटर झालेलं आहे 2 वेळेस, कारण नांगर होत नव्हता, नांगर घुसतच नव्हता. पण याला नरम करण्यासाठी मी काही यंत्रणा, काही औषधी वापरल्या, त्याचा फायदा तुम्ही आता इथं समोर बघू शकता. तर याच्यामुळे आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट शेतकरी बांधवांनो, एक झाड जर खराब झालेलं असेल हे त्याला उपटून फेकलं काय नाही फेकलं काय काही फरक पडत नाही. हा जमिनीतला प्रॉब्लेम आहे आणि याला वरून फवारून कितीही फवारण्या घेतल्या तर हा क्लिअर होणार नाही आहे. ही गोष्ट अजून तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. त्याच्यामुळे आता या झाडाकडे लक्षच द्यायचं नाही, झालं ना होऊ द्या खराब, पण जे चांगले झाडं आहेत याला चांगलं ठेवण्यासाठी आपण काय करू शकतो याच्यासाठी उपाययोजना करा. ह्या एका झाडाला पाहून महागातले भरमसाठ औषधी घेत फिरत तिसऱ्या चौथ्या दिवशी फवारणी करत किंवा दुसऱ्या तिसऱ्या दिवशी फवारणी करत आपण बसतो महागातल्या फवारणी, त्याच्यामध्ये आपला खर्च जास्त होतो. मला म्हणायचं आहे याला झालं हे होऊ द्या, एक मेलं तर चालेल, पण हे 1000 झाडं वाचली पाहिजे यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आणि काही औषधी आज मार्केटमध्ये अशी आहे, आपण याच्यावर जर फवारल्या याच्यावर ते रिझल्ट येईल, पण या मोठ्या झाडांना ते खराब करून टाकेल. तर ही मोठी चूक तुम्हाला करायची नाही आहे. बघा, आता हा पूर्ण प्लॉट मी तुम्हाला दाखवतोय परत एक वेळेस. आता दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊयात जो सर्वात महत्त्वाचा आहे शेतकऱ्यांचा, की सर शेतजमीन नरम करण्यासाठी काय करावं?
तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे शेतकरी बांधवांनो, शेतकरी म्हणजे शेतकऱ्याची शेतजमीन नरम करणारा एकमेव घटक जो आहे तो म्हणजे गांडूळ. गांडूळ आपल्या जमिनीमध्ये वाढणं खूप गरजेचे आहे, जे जमिनीला भुसभुशीत करण्याचं काम करतात. बघा, या ठिकाणी बेड पडलेले नव्हते. खालची साईड आपण बघितली, वरच्या साईडला या ठिकाणी बेड पडलेले नव्हते, बेड इथपर्यंतच पडलेले होते. इथून पुढे प्लॉट तुम्ही बघू शकता. या ठिकाणी परत फावड्याने माती ओढली गेलेली आहे. हे बेड नंतर तयार केले गेलेले आहेत. इथं कडकपणा जसा होता तसाच आहे. इथं सुद्धा थोडेफार झाडं तुम्हाला अशा पद्धतीने दिसतील. पण आता शेतजमीन नरम करण्यासाठी मी या ठिकाणी गांडूळ खत बोलवलं आहे. बघा, सुपर क्वालिटीचं गांडूळ खत जे आहे, आता हे गांडूळ खत मी आता बोलवलं आहे. हे बघा, पूर्ण पत्ती टाईप झालेलं आहे हे खत, याला मी बोलवलं आहे. आणि याचे मी आता हे जे गळे आहेत हे भरून घेणार आहे. का बरं भरायचे गांडूळ खताने? कारण या गांडूळ खतामध्ये जे काही अंडे या गांडुळाने टाकले असतील त्या अंड्यांचं रूपांतरण जेव्हा पिलांमध्ये होईल तेच गांडूळ आपल्या जमिनीला भुसभुशीत करण्यासाठी कामाला येतील. म्हणून या पिकाला सध्या गांडूळ खत मी आणून ठेवलं आहे. आता गांडूळ खत टाकल्यानंतर रासायनिक खत द्यायचं की नाही द्यायचं याचं नियोजन पण करणं खूप गरजेचं आहे. त्याचे व्हिडिओ मी तुम्हाला वेळोवेळी देत राहील. पण सध्या गांडूळ खत आलेलं आहे, उद्या मी गांडूळ खत हे टाकून घेणार आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकतो, 2 महिन्यानंतर मी आता गांडूळ खत टाकतोय डायरेक्ट गळ्यांमध्ये. हा माझा 2 महिन्याचा प्लॉट, अशा पद्धतीने माझं व्यवस्थापन चालू आहे. आज आपण बघितलं मशागत करणं किती गरजेचं आहे. मशागत जर नाही केली, बेड नाही पाडले, ठिबक नाही टाकलं तर अशा पद्धतीने तुमचा प्लॉट हा 2 महिन्यामध्येच खराब होणार. व्हरायटी कोणतीही घ्या, छोटी घ्या, मोठी घ्या, बलराम घ्या, शिमला घ्या, कोणतीही घ्या. जर तुम्ही उघड्यावरती विदाऊट बेड जर असा प्लॉट तयार केला तर अशा पद्धतीने तुमचं नुकसान होऊ शकतं. हा एक गोष्ट आज आपण बघितली. त्याच्यानंतर व्हरायट्या का वेगवेगळ्या घ्यायच्या ही दुसरी गोष्ट आपण बघितली. त्यानंतर शेतजमीन नरम करण्यासाठी आपण गांडूळ खतांचा वापर या ठिकाणी करतो आहे, ज्याच्यामध्ये गांडूळ तयार होतील यासाठी आपण गांडूळ खताचा वापर आता करणार आहोत. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, एखादं झाड खराब झाल्यानंतर त्या झाडाकडे न बघता, त्याच्यावर जास्त खर्च न करता हे जे चांगले झाड आहेत याला खराब होऊ नये म्हणून काय करता येईल याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून आपला खर्च हा कमी होईल. नाहीतर आपण याच्यावरती भारी भारीतले औषध घेऊन हा सुद्धा प्लॉट, जो चांगला प्लॉट आहे हा सुद्धा खराब करू शकतो. अतिरिक्त औषध या झाडांना पाहिजे नाही. खूप कमी खर्चातलं पीक आहे पण त्याला अति खर्च आपण करून टाकतो, जेणेकरून आपणच मातीमध्ये जात असतो.
फक्त दुसऱ्यांचं भलं मग या पिकाच्या माध्यमातून होतं, आपलं होत नाही. म्हणून अतिरिक्त खर्च हा टाळला गेला पाहिजे. आज मी चारही बाबी तुमच्या निदर्शनास आणून दिलेल्या आहेत. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला आवर्जून सांगा, कमेंट करा, कारण तुमचे अनुभव माझ्यासाठी आणि इतर शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचे आहेत. तुम्हाला कसे अनुभव आलेले आहेत ते सुद्धा कमेंट करा. त्याच्यानंतर मी दिलेली माहिती जर आवडली असेल लाईक करायला विसरू नका. लाईक केल्याने मी परत एकदा सांगतो, माझा उत्साह वाढेल. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहील. त्याच्यानंतर ज्या शेतकऱ्यांना मिरची लागवड करायची आहे किंवा केलेली आहे त्यांनासुद्धा अशाच गोष्टींचा फायदा झाला पाहिजे, म्हणून हा व्हिडिओ त्या शेतकऱ्यांपर्यंत आवर्जून पोहोचवा. कसा वाटला प्लॉट नक्कीच सांगा. धन्यवाद मित्रांनो.